नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आपले आवडते यूट्यूब चॅनल शेतकरी मित्रावर मी सतीश यशवंते सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी आपण महाराष्ट्रातील सोयाबीन प्लॅन्ट म्हणजे सोयाबीन प्रक्रिया उद्योगचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोज सोयाबीन प्लॅन्टचे बाजारभाव मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा व जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. पहिला प्लॅन्ट आहे महाराष्ट्र ऑइल एक्सटेन्शन गंगाखेड, 45 रुपये भाव निघालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र ऑइल नंदुरबार 4480, श्रीनिवास कॅटन फील्ड नांदेड 4490, श्री सिद्धरामेश्वर ॲग्रो नांदेड 4525. धुळेचे प्लॅन्ट आहेत 8535, 45, 4510. ADM लातूरचे बाजार आहेत 4610, 4620 रुपये. कीर्ती ग्रुपचे भाव आहेत 4710 रुपये. सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली. पतंजली 4500, गोयल प्लॅन्ट 4550 रुपये. कपिल सॉर्लेक्स प्रायव्हेट लिमिटेड नांदेड आहे 8550 रुपये. आज साधारणमध्ये सर्व प्लॅनमध्ये 50 रुपयाची वाढ झालेली आहे व सोयाबीनची आवक कमी असल्यामुळे सोयाबीन बाजार 100 ते 200 रुपये यापुढे आणखीन वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद.